प्रथम दिवसापासून आजपर्यंत हा अतुलदादाबरोबर आहे आणि हे कोल्हे साहेबांना नक्कीच ज्ञात आहे की मी कुठल्या पक्षात आहे आणि कुणाचं काम करतोय ते. त्यांच्या तालुका अध्यक्ष असतील, त्यांचे जिल्हा परिषद गटाचे अध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे त्यांचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, किंबहुना स्वतः कोल्हे साहेब असतील, ते प्रत्येक जणांना माहिती आहे का मी अतुलदादांबरोबर शिवाजीदादांचं काम करतोय. परंतु हे माहीत असताना देखील त्यांचा काकुळतेपणा म्हणजे आमचे जुने व्हिडिओ काढून ते व्हायरल करणे. त्यांना जर माणसं कमी पडत असतील तर त्यांनी तसं सांगावा, परंतु आम्ही तन मन आणि सर्वजण, मी असन, ताना शेठ असतील, संतोष नाना असतील, जयप्रकाश नाना असतील, सरपंच ताई असतील, किंबहुना सर्वच ओतूरचे अतुलदादांवर प्रेम करणारे आणि राष्ट्रवादीवर प्रेम करणारे सर्वच कार्यकर्ते हे अतुलदादांबरोबर आहेत याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि आज या ठिकाणी पानसरवाडीत दिलीप शेठ असतील, सर्व पक्षाचे घटक आहे, इथं रामदास मामा असतील, माजी पंचायत समिती सदस्य असतील, सर्वच जण या ठिकाणी प्रचारात सामील आहे आणि सर्वजण हे काम करणाऱ्या माणसाच्या मागे आहे. हे नुसतं 5 वर्षातून एकदा येऊन कुणीही खासदार झालं तर हीच रीत पडन आणि इथून पुढच्या कालावधीत जे जनतेचे कामं करायचे ते जनतेका 5 वर्ष परत कुणी डोकून पाहणार नाही. तेव्हा लबाडपणाक कुणीही लक्ष न देता एक सच्च्या माणसाच्या मागं राहावा हे मी तुम्हाला विनंती व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
विशाल भाऊ,
हां.
तुम्ही सांगताय की विरोधकांनी तुमचे काही जुने व्हिडिओ वापरले, परंतु हा त्यांचा प्रचाराचा मुद्दा असेल, तो राजकारणाचा विषय आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांच्या सोबत आहात असं म्हणालात. नक्की कामं अतुल बेनकेंनी जुन्नर किंवा ओतूर विभागाकरता जास्त केली की खासदारांची कामं आहेत, हे जरा स्पष्ट लोकांना कळू द्या.
नाही, खासदार साहेब असतील, खासदार साहेबांचा कायम आम्ही आदर करायचं. आमदार साहेबांचा नेहमी दर गुरुवारी जनता दरबार असतो. आमदार साहेब ज्या ज्या वेळेस ओतूर भागातील किंवा पूर्ण तालुक्यातली लोक ज्यावेळेस अतुल शेटकर जायची, काही कामं सांगायची, मग त्याला माध्यम म्हणून मी असन, ग्रामपंचायत असतील, प्रत्येकजण आम्ही ज्या ज्या पदावर पदाधिकारी होतो ते पदाधिकारी आपल्या आपल्या फंडातून किंवा आपल्या आपल्या ज्या संस्थेत काम करायचं त्या संस्थेतून तिथून निधी वापरून आम्ही ते काम पूर्ण करायचं. पण एक ओतूरची रीत होते आमची का प्रत्येकाचं नाव हे आमच्या फलकावर असा. आता काकुळतेपणाचा कळस असा झाला आहे की काही कार्यकर्ते आता सगळेच म्हणतात खासदार साहेब दिसत नाही, दिसत नाही, दिसत नाही, त्यांचं काम दिसत नाही. परंतु ते काम आम्ही जी कामं केली त्याच्यावर आम्ही आमच्या मनाचा मोठेपणा म्हणून त्यांची नावं फलकावर लिहिलेली. ती फलकावर लिहिली असताना आता काही ठिकाणी काय होतंय, त्या फलकावरचे तेवढीच पट्टी फाडली जाते आणि त्यांचं नाव दाखवण्याचा काकुळतेपणाचा प्रयत्न होत आहे.
कृपा करून त्यांनी हा प्रयत्न करू नये. त्यांची खासदार फंडाची कामं दाखवावी आणि त्यांनी खरंच किती कालावधी किती काळ आपल्यात घालवलाय. कोरोना असेल, कोरोनामध्ये स्वतः डॉक्टर आहेत, डॉक्टर साहेबांनी कधी इथं कुणाला येऊन मदत केली आहे कोरोनात हे दाखवून द्यावं. आणि तालुक्यात कोरोनाच्या 2 वर्षात किती वेळा आलेत, ओतूरला किती वेळा आलेत. इथं अजितदादाच्या माध्यमातून एवढं मोठं ग्रामीण रुग्णालयाचं काम देखील चालू आहे. पण हे जे करतायत कामाची माणसं जी आहेत, अतुलदादा असतील, अजितदादा असतील, अजितदादांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फंड हा ओतूरसाठी तसा तालुक्यासाठी दिलेला आहे. त्यामुळं विकासाच्या मागं आम्ही सगळे सर्व राहणारी ही जनता असतील की जी लोकांच्या प्रत्येक जडणघडणी सुखदुःखात सामील असतात आणि लोकांच्या अडचणी समजून घेण्यात प्रत्येक ही मंडळी ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करून मार्ग काढत असतात.
निवडणुकीला अवघे 8 दिवस साधारण प्रचाराला राहिलेले आहेत. काय मुद्दे असतील आता आपल्या विभागासाठी? तुमचे सभापती म्हणून तुम्ही जुन्नर तालुका पाहिलेला आहे, अतुल बेनकेंबरोबर तुम्ही फिरताय आमदारांबरोबर, काय मुद्दे असतील आता?
नाही, आम्ही विकासाच्या मागे आहे आणि विकासाच्या माध्यमातून आम्ही निस्ते भावनेचा मुद्दा न घेता इथं जी डेव्हलपमेंट चाललेली आहे, समजा आपला रेल्वेचा प्रश्न असन, माळशेजचा घाटाचा प्रश्न असन आणि सहापदरी रस्त्याचा प्रश्न असन, हे प्रश्न त्याचप्रमाणे बिबट सफारीसाठी पालकमंत्र्यांनी पैसे टाकलेले आहेत. त्याचप्रमाणे जे काम करणारे लोकप्रतिनिधी आहेत त्यामध्ये शरददादा असतील, अतुलदादा असतील, आशाताई असतील, हे तिन्ही लोकप्रतिनिधी हे तळमळीने तालुक्यात काम करतायत आणि त्यांच्या मागे ही सर्व जनता राहील असं मला वाटतं. आणि नक्कीच विकासाच्या मागं लोक राहतील. आणि कुणी म्हणत असन का पंतप्रधान बदलतील किंवा काय होईल, कारण सगळ्या जागा किती आहेत आपल्या, 543 जवळजवळ जागा आहेत आणि त्याच्यापैकी 117 जागा जर काँग्रेस लढून पंतप्रधान म्हणून राहुल गांधी होत असतील तर ही गोष्ट कोणाला पटणारी नाही आहे ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.